आणि सुबयरानय मंडल सुबयरानय मंडल जय देवाला वडला जय देवाला भंडाऱ्यात मंगळा सदधाय नवरा नवरा आणि भंडाऱ्यात पिवळा आवली आली आनंद कसा नाही तुला मतीचा गोवळा सतत माझा नवरा खायल्या राजाला एका देवा सायाला राहिल्या जाग्याला आणि शेंद्यावर रायाला वाशी अवघड कानाला आणि वासू खांबराला तू माझ्या वाट्याला आणि वाशी माझ्या मुलाला तू माझा मामा डोन्या माझा पुजारी तू माझा गावडा डोन्या माझा पुजारी चल मामा जाऊया, चल मामा जाऊया. आणल्याली भक्ती गा आणल्याली भक्ती. चला मामा जाऊया, चला मामा जाऊया. बापू माझ्या मामाला फलकट बांधून त्या पहिल्या सती धर्माला
काय घडलं मात्र त्या जाग्याला?
डोन्याला लागला बोलायला.
हे डोन्या म्हणला मामाचा मामाला काय म्हणू लागला?
ए डोन्या, अरे उभा मान दे जाडवा खांदे त्या वेळीला.
ओ हो. र फिरून रडवान्याला त्या वेळेला,
आणि काय काय आणलं रडून त्या वेळीला.
एवढं रडवान्या सांगा मला त्या वेळेला.
ए मामा त्या वेळीला
सांगतो आई ग तुला मात्र त्या जाग्याला.
त्या वेळीला मामा माझ्या शंभर सव्वाशे मेंढ्या
शंभर मेंढराचं खाण मला जमलं, लुकरीनं जाळ माझं भरलं.
पैशानं वाटवा भरला माझा.
एवढा म्हणल्या बरोबर आनंद झाला मामाला,
त्याचा मामाला आनंदी आनंद जीवाला.
झाला मात्र त्या जाग्याला.
त्या वेळेला चापू मामानं वळकड बांधून चार.
काय केलं होतं त्या वेळेला?
अरे चल डोन्या जाऊया, चल डोन्या जाऊया.
जाऊया चल डोळ्या जाऊया.
अरे वाड माझ्या टेकाला, वाड माझ्या टेकाला. पेडयाच्या तोंडाला, पेडयाच्या तोंडाला, पेडयाच्या तोंडाला आणि वर भर टाकून. तुझ्या गोष्ट्या मुलीचा, तुझ्या गोष्ट्या मुलीचा करीत जाणार लेकरान पाहिलं. त्या वेळीला
काय घडलं त्या वेळेला?
त्या जाग्याला
रडवाने आले चापू मामा वाट चालू लागलं.
आणि त्या वाड्या टेकाला
रघुल्या मला टेक्याला जाऊन पोचलं.
आणि पोचल्यावर
काय केलं त्या वेळेला?
आणि जाऊन जान
संताजी शनगाने मापुराने का त्या वाशीच दोन धनगर त्याच वेळेला
त्या मेंढ्याजवळ जाऊन जान.
मेंढ्या आता आल्या आल्या दडीच्या पेडा सोडल्या आल्या, जाण्या दडीतनं बाहेर मारल्या आल्या, पुढं तर लागल्या आता वरायला.
हो. आणि त्या विहिरीला आणि त्या जाग्याला
मेंढ्या पिळ भर गोदन लुटू लागलं त्या वेळेला,
आणि त्या विहिरीला डोन्या त्या जाग्याला.
गोदन भरू लागलं.
हो.
तवर डोन्या जाऊन मेंढ्या गळ्या आल्या, आपापल्या शेवटावर मांडलेल्या त्या वेळेला.
आणि त्या विहिरीला त्या जाग्याला
माझ्या डोन्यानं काय केलं त्याच वेळेला?
काय करायला
बापू माझ्या र मामाला, बापू माझ्या र
मामाला बापू माझ्या मामाला जीव लागला धावायला, जीव लागला धावायला. आनंद मामाच्या जीवाला, आनंद मामाच्या जीवाला.
लोकरी नर झाळ जाळ वळल्याला बघून दैव माझ्या या गतीला, अरे माझ्या बघा या ढोण्याचे लोकर कोण करणार,
लोकाला कोण
करणार. पडली मामाला आणि मामा लागला बोलायला. त्या जाग्याला
काय घडलं होतं त्यावेळेला?
मेंढ्या इवळून मारलेल्या त्यावेळेला मामान त्या जाग्याला
आपापल्या शेवटाला धनगराने मारलेल्या पल्या मेंढ्या त्याच वेळेला
मेंढ्या बघून गौसून मेंढ्या मारलेल्या त्या जाग्याला
पाहुण्याचा गरीब एका बघलं ना मारलेलं.
आणि त्या जाग्याला
त्या का चढून वर गेलं नि गेल्या त्या डोन्याच्याच मेंढ्याला.
आणि जाऊन जान
मेंढ्याच्या मध्ये डोन्याला उभा राहिला आणि मामाला म्हणतो, मामा विठू देवाच्या जीवावर जमली आली भगती त्याच वेळेला.
त्या विहिरीला हो त्या भगवंताच्या आशीर्वादानं
शंभर मेंढ्याचं खाण झालं म्हणून मामा तुला दोन
आणि त्या जाग्याला
हे बा मामा माझं दिली मात्री त्या जाग्याला
लोकरीनं भरलेला मामा जात
पेडाच्या तोंडाला नेऊन जाऊ लागला त्या वेळेला.
आणि त्या जाग्याला पाहिलं जाळ पाहिलं
झालं त्या नर पाहिलं पाहिलं माझ्या मामा रे
टाकू माझा मामा
मला मोर रे झाला
झालाया काळा मोरा झालाया बोलायला या लागला सांगायला सांगायला
पाहिलं माझ्या मामाला बोलायला लागला.
मामाला टपकाला लागला
गा मामा गा मामा
मामाला गा मामाला
तुझे पडलास काळा मोरा झाला.
का तेरा झाला
काय घडलं त्यावेळेला?
ए मामा जरी माझं बघताना मामा गाला दासला
हो हो आणि माझे लोकर बघताना मामा त्याच वेळेला
तेरा का मामा तुझा पडला
का काळा मोरा तू मामा झालाच मात्र त्या जाग्याला.
मामा लागला सांगायला.
अरे काय सांगू डोन्या तुला त्याच वेळेला,
तुझी गरज माझ्या घरात राहून
धनगरे कामाला अडकी झाली डोन्या.
आता लागला होता बोलायला.
शंभर मेंढराच खाण जमल, त्या मेंढरावर जीवन भर उदरनिर्वाह चालवशील.
आणि त्या विणीला
पैशानं वाटवा भरला परपंचाला लावशील, संसाराला तुझ्या लावशील.
आणि त्या जाग्याला
पण या लोकरीचं इलगर तिकडं डोन्याच्या तुझ्या होणार नाही मात्र त्या जाग्याला.
त्या जाग्याला
एवढ्या म्हणल्याबरोबर मात्र डोन्याला गोष्ट पटली मामाची.
आणि पटल्या बेताला
मामाला म्हणू काय लागला मात्र त्या जाग्याला,
ए मामा त्या विणीला
मग काय करायचं तूच सांग मला.
असं म्हणल्या बेताला.
मग मात्र मामा डोलाला म्हणतो डोन्या, अरे संताजी शेणाने म्हाकुजी रानगा दोघं धनगर
हो त्या वाशी नगराला
लोकर घेत्यात का त्या दोघाला विचारूया त्या वेळेला.
असं लागलं होतं बोलायला
लोकर त्यासनी दोन्या दुयाने असल तो दाम आपण घेऊया.
आणि बोलायला लागला आणि सांगायला लागला.
लागला.
तुझी त्या गेला माकुजी त्याला गेला. चापू माझ्या मामा रे, चापू माझ्या मामा बोलावून घेतलं बोलावून घेतलं. तुझी रशन गेला माकुजी रान सांगतो या वाई कुण, सांगतो या वाई कुण. त्या वेळीला
काय लागला म्हणायला संताजी शेंड गेला आणि म्हाकुजी राणी गेला. मामाला हळी मारली.
आणि त्या वेळीला का मामा आळी मारतोय म्हणून ज्या
ए मामा काय या मामा बोलावलं केलं आम्हाला.
सांगा मला त्या वेळीला
एवढं म्हणल्याबरोबर मात्र प्रकार काय घडला ते वेळेला.
त्या जाग्याला
मामा काय म्हणतो मात्र त्या दोन धनगराला, ओ हो
ए बाबानू सांगतो ऐका तुम्हाला.
अरे पाहुणा आला आपल्या गावाला त्याच वेळेला लुकरीला झालं तेच भरलं या ते लोकर तुम्ही घेता का त्या वेळेला.
हो त्या वेळेला काय लागलं बोलायला.
मग दोन धनगर मामाला बोलतात, मामा त्या लोकरीच्या पायी मात्र त्या जाग्याला
हो लांब लांबला जाऊन मामा ताव दुबळ्याच्या घरला बागीरता आले.
आणि आमच्या गावाला चालून लक्ष्मी मामा आली मात्र त्या जाग्याला.
तिला टीका रामेना आई करणार त्या विहिरीला
आहा असल तो दाम पाहुण्याचा देतो आणि लोकर आम्ही घेतो त्या वेळेला.
त्या जाग्याला
एवढं म्हणल्याबरोबर मात्र त्या जाग्याला
मामाला लागलं होतं बोलायला.
बोला ऐकलं आणि मग मात्र लोकर जोखायची ठरली.
आणि ताजवा कुठला आणायचा
साजवा त्या कुंड्या मालटेकाला मात्र त्या जाग्याला
अरे ताजवा कुठला आणायचा, जुवा कुठला आणायचं, माप कुठला आणायचं, लागलं बोलायला
आणि म्हणून काय केलं मात्र त्या जाग्याला,
आणि लागलं होतं बोलायला.
जोक पाहिजे करायला, लोकर पाहिजे मापायला. मग ताजवा कुठनं दादा आणलं मात्र त्या जाग्याला, टेकाला वाढ झाला या टेकाला,
टेकाला आणि वाड झाला या टेकाला.
नदीच यशेनरा
तुझीच्या भोकर माकुजीच्या रानगा
फिरायला रे लागला, फिरायला रे लागला,
बोला लागला
लिमिच्या काड्या रे, लिमिच्या काड्या
त्या काड्याला
काळ्या तिन्ही मोडल्या,
मोडल्या आणि काळ्या त्याने मोडल्या
संगतीला घेतल्या.
घेतल्या आणि संगतीला घेतल्या.
काय घडलं त्यावेळेला?
आणि त्या जाग्याला
आणि आता ताजवा कशाच केलं मात्र त्या जाग्याला.
लिंबीचं राग म्हणून आणलं त्या वेळेला
आणि काय केलं होतं त्यावेळेला?
लिंबुडीच्या बोका वळून ज्या त्या वेळेला लागलं होतं थापशी बळी तयार करायला.
ओ हो, ताजवा तयार दादा झालं मात्र त्या जाग्याला,
मध्ये ठेंग लावून ज्या
दोन तिने तंतु तंत मात्र त्या जाग्याला.
शिकाळ तिला बांधायला
आणि पार्टी वळली त्या वेळेला.
आणि पारडी वळून ज्या
आता लोकर मापण्यासाठी मात्र त्या जाग्याला,
पायरी पायरी भरून जुंधळ घेतलं, दोन्ही ताजव्या ठेवलं,
आणि ती माप लागली करायला.
एक जोग तिचा करायला.
ओ हो,
आणि त्या वेळेला एका पारध्यातलं बरं का आता जुंधळ उचलून त्यात
एका परड्यात केलं मात्र त्या जाग्याला,
एका पारध्यात त्या वेळेवर का जुंधळ ठेवलं, एका पारध्यात लोकर लागलं घालायला.
आणि तिने काय केलं मात्र त्या जाग्याला,
ताजवा कुणी धरला त्या वेळीला,
आणि ताजवा कुणी माझा धरला मात्र त्या जाग्याला.
अरे चापू माझा मामा रे, चापू माझा मामा रे, ताजवा धरून आणि जोका करीत तुझी त्या गेला रे माकुजी त्या गेला.
मामा रे
लोकर उरला घालीत, लोकर उरला घालीत, लोकराचा घालीत जाळ्याच्या मनाला दगडा उंडा लागला, दगडा उंडा लागला. तुझ्या माझा पुजारी लोकर उरला घालीत.
पहा त्या वेळीला
काय घडलं मात्र त्या जाग्याला?
मामाने तो वाजवल्याला आणून दोन्या लोकर झाडून लागला होता द्यायला.
झालं डोन्यानं उचललं आणि ताजव्याजवळ आणून ठेवलं.
आणि त्या
जाल्याची गाड दादा सुटली मात्र त्या जाग्याला.
कशी जाळ्याची गाठ सोडली तसा डोन्या लागला लोकर झाडायला.
लोकर डोन्या झाडायचा आणि वाकुली रानगेच्या हातात यायचा वेळेला.
ए मामा काडी कसपाड असल,
हो हो असा लागला म्हणायला.
काडी कसपाड मी झाडतो मामा, तू ताजव्यात लोकर घाल.
म्हणून माकुजी रानगा ताजव्यात घालायचा मात्र त्या जाग्याला.
मामाने ताजवा धरली आला
आणि मग संताजी शेणगाती जोखलेली लोकर काढायचा, काढलेली लोकर भरून ठेवायचा.
आणि त्या वेळीला कशी त्या वेळा जायचे लोकर काढल तसं त्या वेळेला
एक माप झालं म्हणलं की तो असणारा सापू मामा काय करायचा?
त्याचा दाब यायचा.
एक लेंडी उचलायचा आणि खिशात मामा ठेवायचा.
हो
लोक महाप चाललं, लोक महाप चाललं,
या माझाला जाळ्याच्या
या मापात या मधाला
दगडा गुंडा लागला रे, दगडा गुंडा लागला. दोन्या माझा गावडा रे, दोन्या माझा गावडा. दादा लागला रे, सांगू दादा लागला. दादा विंडाणी कुडुनी त्या पिढल, कुडुनी त्या येडला रे, उंडण्याला येडला. गुंडणीला जुळून रे, गुंडणीला जुळून. सुबरानु मांडला रे, सुबरानु मांडला. सुबरानु ठेवला रे, सुबरानु राखला.